अकोल्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या ताफ्यात सुरक्षा त्रुटी समोर आली आहे. ताफ्यातील काही गाड्या मागे राहिल्याने पोलिसांच्या हलगर्जीपणावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. यापूर्वीही उपमुख्यमंत्र्यांच्या सुरक्षेतील अशा त्रुटी अकोल्यातच समोर आल्या होत्या. अकोल्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सुरक्षेतील हलगर्जीपणा पुन्हा एकदा समोर आला आहे. राष्ट्रवादीचे दिवंगत आमदार तुकाराम बिडकर यांच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी आलेल्या अजित पवार यांच्या ताफ्यातच हा गोंधळ उडाला. अजित पवार आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी रामनगर येथे बिडकर कुटुंबियांची भेट घेतली. भेटीअंती ताफा बाहेर पडला. मात्र पवार यांची गाडी पुढे निघून गेल्यानंतर ताफ्यातील अर्ध्या गाड्या मागेच राहिल्या. सुरक्षेतील हा ढिसाळपणा मोठ्या चर्चेचा विषय ठरला आहे. यापूर्वीही अकोल्यात अशाच प्रकारे दोन वेळा सुरक्षा त्रुटी समोर आल्या होत्या. त्यावेळी भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांच्या ताफ्यातही गोंधळ उडाला होता. आता पुन्हा एकदा असा प्रकार घडल्याने पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. राज्याच्या महत्त्वाच्या नेत्यांच्या सुरक्षेत अशा चुका होत असतील तर सर्वसामान्य नागरिकांची सुरक्षा कितपत सक्षम आहे, असा सवाल आता उपस्थित केला जात आहे. या प्रकारानंतर अकोला पोलिसांकडून अधिकृत प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. मात्र या घटनेकडे गांभीर्याने पाहण्याची आवश्यकता असल्याचे मत नागरिक व्यक्त करत आहेत.